दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता Bhadgaon पोलीस स्टेशनला नवीन कायदे संदर्भात कार्यशाळा आयोजित करण्यात आली असून या कार्यशाळेत प्रमुख मार्गदर्शक म्हणून सरकारी अभियोक्ता मुंबई ॲडव्होकेट रवींद्र पाटील हे असणार असल्याने या कार्यशाळेचा लाभ सर्व पोलीस पाटील, सर्व राजकीय पक्षाचे कार्यकर्ते, शांतता कमिटी सदस्य, सर्व पत्रकार बांधव, ज्येष्ठ नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, प्रतिष्ठित नागरिक अशा सर्वांनी घ्यावा व या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन Bhadgaon पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांनी आज दिनांक बावीस मार्च रोजी सायंकाळी चार वाजता Bhadgaon पोलीस स्टेशन येथून केले आहे.
केंद्र सरकारने नुकत्याच नव्याने पारित केलेल्या मागील वर्षी एक जुलै दोन हजार चोवीसपासून लागू झालेले नवीन जे कायदे आहेत त्या अनुषंगानं Bhadgaon तालुक्यातील सर्व पत्रकार बंधू, ग्रामस्थ, त्यानंतर जे सर्व राजकीय पक्षांचे कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते यांना नवीन कायद्याची माहिती व्हावी म्हणून उद्या दिनांक तेवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पावणे दहा पावणे अकरा ते पा बाराच्या दरम्यानमध्ये इथं मुंबई हायकोर्टाचे वकील आहेत ॲडव्होकेट, सरकारी वकील ॲडव्होकेट रवी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मार्गदर्शन शिबिर ठेवलेलं आहे. तर मी सर्व Bhadgaon तालुक्यातील सर्व सामाजिक कार्यकर्ते, सर्व राजकीय पक्षांचे कार्यकर्ते, सर्व पत्रकार बंधू यांना आवाहन करतो की आपण सदरच्या कार्यशाळेसाठी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.